खरं तर आपल्या सर्वांचा उत्साह बघितल्यानंतर लक्षात येत आहे की 100% विलासरावांच्या आठवणी या शहरातून नक्कीच पुसल्या जातील, यात काही शंका नाही.
नमस्कार, मी अंजली, TIME TO TIME मध्ये आपलं स्वागत. काल महापालिका निवडणुकीवेळी प्रचार करताना भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलेलं विधान राज्यात खूप व्हायरल होते. विलासराव देशमुखांच्या आठवणी आता लातूरमधून पुसल्या जातील असा त्याचा आशय होता. पण दिवंगत केंद्रीय मंत्री आणि माजी मुख्यमंत्री राहिलेल्या विलासरावांवर भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलेलं हे वक्तव्य भाजपच्या अंगलट येताना दिसते. भाजपच्या या वक्तव्याला उत्तर देणारे दोन व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहेत.
की जे जे नवं ते ते लातूरला हवं, असं एक आतापर्यंतची म्हण आपल्या गावामध्ये होती.
जगात जे नवं ते लातूरला हवं आणि काँग्रेसला संपवणारे संपले पण काँग्रेस संपली नाही. लातूर महापालिकेच्या प्रचाराच्या निमित्ताने भाजपने प्रचारात रंगत आणली. काँग्रेस आणि अमित देशमुख यांची कोंडी करण्यासाठी चांगला ट्रॅप लावलाय, पण या ट्रॅपमध्ये न कळत अध्यक्ष रवींद्र चव्हाण अडकल्याचं दिसतं.
लातूर ही माननीय विलासराव देशमुखजींची कर्मभूमी होती. त्यांनी इथे खूप लोकांना मदत केली. त्यांनी ज्या ज्या लोकांना मदत केली आहे, ज्या ज्या लोकांचं कामं केले, त्या लोकांचं प्रेम आणि विलासरावजींचे उपकार अजूनही लोक मानतात आणि त्यांचं प्रेम अजूनही काँग्रेस पक्षाला आणि तसंच काँग्रेसच्या तमाम कार्यकर्त्यांना.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्याबद्दल भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी जे वक्तव्य केले ते अत्यंत वेदनादायी आहे, निषेधार्ह आहे. त्यांच्या मते विलासरावांच्या आठवणी या लातूरमधून 100% पुसल्या जातील. इतका द्वेष, इतका तिरस्कार की विलासराव गेल्याला जवळपास 13 वर्ष होऊन गेली आणि त्यांच्या आठवणीही पुसल्या जाव्यात अशी कामना भाजपनं करावी. हिंदुत्व हिंदुत्व म्हणून हिंदू धर्माच्या नावानं राजकारण करतात, त्या हिंदू धर्मामध्ये इतक्या द्वेषाला, तिरस्काराला थारा नाही हो. हा तुमच्या संघाच्या शाखेत शिकवला जातो. भगवान श्रीरामाच्या नावानं जय श्रीराम या घोषणा देतात. त्याच भगवान श्रीरामांनी व रावणाचा वध झाल्यानंतर युद्धकांडामध्ये मरणांती वैराणी निवृत्तम न प्रयोजनम, याचा अर्थ एखाद्याचं मरण झाल्यानंतर वैर संपतं, रावण आता शत्रू नाही बंधू आहे, हा संदेश विभीषणालाच नव्हे तर अखिल मानवजातीला दिलेला आहे. ना तुम्हाला राम कळला, ना तुम्हाला हिंदू धर्म कळला. आणि स्वर्गीय विलासराव देशमुखांबद्दल म्हणायचं झालं तर केवळ लातूर नव्हे, महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये विलासराव आहेत. ते कधीही पुसले जाऊ शकणार नाहीत.
द्वेष तिरस्कार करणाऱ्या अनेक संघटना आल्या, इतिहासामध्ये त्यांची नोंदही झाली नाही. जनतेनं कायम सद्विचारांना आणि सद्विचार पसरवणाऱ्या नेत्यांनाच डोक्यावर घेतलेला आहे आणि त्यामुळेच तुम्हाला कितीही तुम्ही द्वेष करा गांधीजींचा, गांधीजींच्या पुतळ्यासमोर तुम्हाला झुकावं लागतं. त्यामुळे तुमची परिणती भविष्यामध्ये काय होणार आहे हे ओळखा. या विधानाचा जाहीर निषेध आम्ही व्यक्त करतो आणि तीव्र वेदना व्यक्त करतोय.
भाजपकडून राज्यात सर्वत्र काँग्रेस तसेच विरोधी पक्षाचे नेते पळवण्याचा सपाटा सुरू झालाय. अशातच ज्या नेत्यांनी हे हजारो कार्यकर्ते घडवले त्यावर वेडीवाकडं विधानं करणं सुरू आहे. आज विलासरावांचं विधान होऊन एक दशक संपला आहे, पण भाजपला मात्र लातूरमध्ये विलासरावांचीच भीती वाटताना दिसते, अशीच सध्या राज्यात चर्चा सुरू झाली आहे.
दोन्ही हात वर करून सांगतो, लोकांसाठी जगलेल्या माणसांची नावं मनावर कोरलेली असतात. लिहिलेलं पुसता येतं, कोरलेलं नाही. जय महाराष्ट्र.